संकटमोचन हनुमान की जय, पवनपुत्र हनुमान की जय. तर येत्या 12 तारखेला म्हणजे शनिवारी हनुमान जयंती येत आहे. तर नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर येत्या 12 तारखेला आपल्याला आहे हनुमान जयंती. तर त्या दिवशी आपल्याला 12 तारखेचा जी काही मुहूर्त आहे पौर्णिमेचा, तर ते पहाटे 12 तारखेला पहाटे 3 वाजून 21 मिनटं वाजता सुरू होईल आणि 13 तारखेला सकाळी पहाटे 5 वाजून 51 मिनिटापर्यंत असेल.
म्हणजे
तिथीनुसार आपल्याला 12 एप्रिललाच आपल्याला हनुमान जयंती साजरी करायची आहे. तर त्या दिवशी पौर्णिमा पण आहे, तर विष्णू आणि लक्ष्मीचीही आपल्याला त्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. तर पौर्णिमा आहे, तर त्या दिवशी खरंच खूप छान दिवस आलेला आहे आणि शनिवारीच हनुमान जयंती आलेली आहे. तर बघा, धार्मिक श्रद्धेनुसार हनुमानजींचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी आई अंजनी आणि राजा केसरी यांच्या पोटी झालेला आहे. तर आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानसोबत आपल्याला भगवान राम आणि सीतेचीही पूजा करायची आहे, कारण राम भक्त म्हणजे सगळ्यात हनुमान आहे. त्यामुळे आपल्याला त्यांच्यासोबत भगवान रामाचीही पूजा करायची आहे. त्या दिवशी सकाळी उठून आंघोळ करायची आहे, स्वच्छ लाल कपडे घालायचे आहे. तर त्यानंतर हनुमानजींचा प्रसाद व्हायचा आहे, तर ते सिंदूर आणि लाल फुले आपल्याला द्यायचे आहेत. बुंदीचा लाडू अर्पण करायचा आहे. त्या दिवशी आपल्याला मंत्राचा जप करायचा आहे, म्हणजे हनुमान चालीसा म्हणायला विसरायचं नाही. त्या दिवशी दिवसभर आपण हनुमान चालीसा म्हणा, सुंदर कांड पठण करा. शेवटी आपल्याला आरती करायची आहे आणि प्रसादाची वाटप करायचे आहे. जर तुम्हाला शक्य झालं तर त्या दिवशी आपल्याला पाणी, आता बघा उन्हाळा दिवस आहे, तर उन्हाळ्याच्या दिवशी आपल्याला पाणी म्हणून सगळ्यांना वाटप करायचं आहे. जे गरजू आहे तर तिथे मंदिर असेल तिथे कुठे तुमच्या बाजूला मारुतीचं तर किंवा इतर कुठलंही मंदिर असू द्या, त्या मंदिराच्या बाहेर तुम्ही पाणी वाटप करा. खरंच ते खरंच मोठं पुण्य होईल तुमच्या हातून. तर शक्य होईल तर तेवढं पाणी वाटप करा.
तर आपल्याला बाहेर जाणं
शक्य नाही झालं तर त्या दिवशी हनुमान जयंती आपण घरीही साजरा केली तरी चालतं. बघा, तर हनुमानजींना 7 चिरंजीवापैकी एक मानले जाते, कारण अजूनही ती पृथ्वीवर आहे असे म्हटले जाते. कारण धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी योग्य विधीचा पूजा केल्याने व्यक्तीला हनुमानजींचा आशीर्वाद मिळतो, ज्यामुळे आपल्या जीवनातले सर्व दुःखे संकटे दूर होतात. बघा, त्या दिवशी पूजेदरम्यान त्यांच्या फुले, हार, सिंदूर, बुंदी किंवा बेसनाचे लाडू अर्पण करा आणि त्यामुळे त्यांना खरंच हनुमानजी प्रसन्न होतात. हनुमान जयंतीच्या दिवशी व्रत केल्याने तुम्हाला हनुमानजींची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या आयुष्यातले सुख, शांती आणि समृद्धी नांदते. संतान प्राप्तीसाठी हनुमान जयंतीचा व्रत करणे खरंच खरं खूपच फायदेशीर आहे. तुमच्या आयुष्यातील संकट दूर करण्यासाठी हनुमान जयंती दिवशी तुम्ही हनुमान चालीसा नक्कीच पठण करा, कारण मंगळवारच्या दिवशी हनुमानजींची पूजा आणि त्यांना सिंदूर अर्पण केल्यामुळे तुमच्या कुंडलीतील मंगल दोष कमी होतात. म्हणून त्यामुळे तुम्ही जर शनिवारी किंवा मंगळवारी जरी तुम्ही हनुमानजींच्या मंदिरात जाऊन आपल्याला सिंदूर अर्पण करायचे, त्यामुळे आपल्या काही कुंडलीतले दोष आहेत तर ते खरंच कमी होतात आणि आपले जेव्हा दोष कमी होतात तेव्हा आपले चांगलं सगळे गोष्टी जी काही आहे आपल्या हातून चांगल्या होतात आणि त्यामुळे आपले जी काही म्हणजे ग्रह लागलेले असतात आपल्या कुंडलीमध्ये किंवा आपल्या राशीमध्ये, तर त्याला खरंच दोष कमी व्हायला मदत होते. हनुमान जयंतीच्या दिवशी खरंच धार्मिक उपाय केल्यामुळे तुमचे आरोग्य नक्कीच उत्तम आणि आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते. त्यामुळे हनुमान जयंतीच्या दिवशी खरंच खूप छान पूजा करा, त्यांचे पठण करा. कारण माझ्या घरामध्ये हनुमान जयंती चालीसा नक्कीच होते. ज्या घरामध्ये hanuman chalisa pathan होतं त्यामुळे संकटमोचन आहे, त्यांच्या नावातच आहे संकटमोचन, त्यामुळे आपले संकटे नक्कीच दूर होतात.
तर hanuman chalisa हे आपल्याला संरक्षणमध्ये
त्यामुळे hanuman chalisa नक्कीच पठण करा घरामध्ये. म्हणजे कवच म्हणून पण काम करते. म्हणजे बघा, भूतबाधा किंवा काही संकट दूर असतात, तर आपत्कालीन जे आपल्याला संकट येतात तर ते नक्कीच दूर होतात. त्यामुळे आपल्याला त्यांना संकटमोचन हनुमान की जय असंही म्हटलं जातं. तर चैत्र शुक्ल पक्षातील जी पौर्णिमा येते तर त्या दिवशीही आपल्याला सत्यनारायणची पूजा घालायची आहे. सत्यनारायणची त्या दिवशी कथा ऐकणं खरंच खूप चांगलं असतं त्या दिवशी. त्याच्यामुळे आपण घरामध्ये सत्यनारायणची पूजाही करू शकता. तर त्या दिवशी आपल्याला लक्ष्मी विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करायची आहे. तर त्याप्रमाणे आपल्याला सत्यनारायणची पूजा केल्यावर प्रसादही वाटप करायचा आहे आणि ती कथा नक्कीच ऐकायची आहे. त्यामुळे आपल्याला घरामध्ये खरंच खूप छान त्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी व्रत केल्यानेही आपल्याला खूप चांगलं असतं. कारण जे कोणी कोणी पौर्णिमेचं व्रत करतात त्यामुळे तुमच्या मनोकामना नक्कीच इच्छा पूर्ण होतात आणि तुम्हाला लक्ष्मी नेहमी तुमच्या घरामध्ये अशीच नांदत राहील. सुखी शांती त्या घराला नक्कीच लाभेल.
ज्यांच्याकडून चैत्र नवरात्रीला आपल्याला आई भगवतीची
सेवा झाली नाही किंवा त्यांची ओटी भरण झाली नाही तर आपण पौर्णिमेच्या दिवशी आपण आई भगवतीची ओटी भरली तरी चालतं. त्या दिवशी आपल्याला ओटी भरायची आहे तर त्यामध्ये वाण पण आपण द्यायचं आहे. जे काही आपल्याला म्हणजे स्त्रीचं जे काही वाण असतं तर ते पण आपण ओटीत द्यायचं आहे. तुम्हाला चैत्र नवरात्रीमध्ये तुमचं काही सेवा नाही झाल्या तर त्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही आई भगवतीचं म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पठण केलं तरी चालतं. त्या दिवशी आपल्याला कुंकुमार्चन करायला विसरायचं नाही. त्या दिवशी कुंकुमार्चन करा देवीला, महालक्ष्मीला किंवा आपल्या जे काही अन्नपूर्णाची देवी आहे त्याच्यावरही आपल्याला कुंकुमार्चन केलं तरी चालतं. तर आपल्याला जी काही सेवा नवरात्रीमध्ये झाली नाही चैत्र नवरात्री, तर आपण त्या दिवशी पौर्णिमेच्या दिवशी नक्की मंदिरात जाऊन किंवा आई भगवतीच्या मंदिरात जाऊन आपल्याला तिथं ओटी भरायची आहे. तर आपल्या जी काही आपण वर्षातून किंवा आपण आईची ओटी भरतोच आहे तर ते खरंच आपल्या आईचा कुळाचार करणं खरंच खूप गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या काही मनोकामना आहेत तर त्याची नक्कीच इच्छापूर्ती होते.
बघा, चैत्र पौर्णिमा आहे, वर्षातली पहिली पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्या छान त्या दिवशी खूप छान सेवा करायची, हनुमानजींची पूजा करायची आहे, आपल्या आई भगवतीची, विष्णू लक्ष्मीची पूजा करायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये काही कटकटी करायची नाही, कुणाला शाप द्यायचा नाही किंवा कुणाला शिव्या गाळ करायचं नाही आहे. खूप शांततेने आपल्याला घरामध्ये सगळी सेवा करायची आहे, पूजापाठ करायची आहे, सर्व फॅमिलीमध्ये एकत्र येऊन आपण त्यांची पूजा करायची आहे. त्यामुळे आपण कुणालाही वाईट बोलायचं नाही. त्या दिवशी आपण खूप छान सेवा करायची आहे फक्त. तर अशा प्रकारे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंतीची आपल्याला अशा प्रकारे साजरा करायचा आहे. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय हनुमान लिहायला विसरू नका. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.